राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.
नमस्कार, मी भुजंग चव्हाण. आज दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चौदा. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. बहुमताची चिंता नाही, अनेक पक्षातील आमदार संपर्कात. मुनगंटीवार यांच्या वक्तव्याने सेनेसह काँग्रेस राष्ट्रवादीचे नेते चक्रावले. अंगणवाडी सेविका भरती प्रकरणी प्रकल्प अधिकारी गटविकास अधिकारी यांना नोटिसा. भोकरमध्ये सोळा व्यापाऱ्यांवर अतिक्रमण प्रकरणी टांगती तलवार. नांदेड शहरातील मुख्य रस्त्यावरील अतिक्रमण जैसे थे, महापालिका पथकाचे दुर्लक्ष. आता बातमीपत्र विस्ताराने. आम्हाला बहुमताची चिंता अजिबात नसून विविध पक्षाचे अनेक आमदार भाजपाच्या संपर्कात आहेत, असा दावा राज्याचे अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केला आहे. सत्ता स्थापनेसाठी शिवसेना भाजपाला साथ देणार का, या प्रश्नावर सेना भाजपा दोन्ही पक्षामध्येच वेगवेगळी मतं आहेत. शिवसेना सरकारमध्ये सहभागी व्हावी अशी इच्छा खुद्द सेना आमदारांची असल्याचं सुधीर मुनगंटीवार यांनी म्हटलं आहे. पण भाजपा पाच वर्षे जनतेच्या सेवेसाठी सत्ता चालवणार आहे. बहुमत ही भाजपाची समस्या नसून सर्व पक्षाचे आमदार भाजपाच्या संपर्कात आहे, असं सूचक विधान सुधीर मुनगंटीवार यांनी केलं आहे. सुधीर मुनगंटीवार यांच्या या विधानामुळे सेनेसह काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे बडे नेतेही चक्रावले आहेत. फडणवीस सरकारच्या मंत्रिमंडळाचा पहिला विस्तार लवकरच होणार आहे. यावेळी शिवसेनेला मंत्रिपद मिळतील असं भाजपाकडून सांगण्यात येत आहे. मात्र हिवाळी अधिवेशनात शिवसेना विरोधी पक्षच असेल असा सूर सेना नेत्यांचा आहे. अंगणवाडी सेविका मदतनीस व मिनी अंगणवाडी सेविकांच्या भरतीसाठी दिलेल्या जाहिराती शासनाचे नियम डावलून चुकीच्या पद्धतीने देण्यात आल्या. त्यावरून त्यांच्या विरोधात उच्च न्यायालयामध्ये किनवट पंचायत समितीचे उपसभापती किशोर चव्हाण यांनी याचिका दाखल केल्यावरून किनवटचे बालविकास प्रकल्प अधिकारी व किनवट पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांना नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. या भरतीच्या जाहिराती संबंधित विभागाने अत्यंत कमी अथवा नाममात्र वितरण असलेल्या दैनिकाला आणि साप्ताहिकाला दिल्या होत्या. त्यामुळे या भरतीचा प्रसार तालुक्यातील शेवटच्या टोकापर्यंत झाला नाही. पर्यायाने या भरती प्रकरणामध्ये बोगस भरती झाली असल्याचे चिन्ह आहेत. या प्रकरणी पंचायत समितीचे उपसभापती किशोर चव्हाण यांनी उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली होती. त्यावरून आता बालविकास प्रकल्प अधिकारी आणि गटविकास अधिकाऱ्यांना नोटिसा मिळाल्या असून त्यांच्यावर कार्यवाहीची टांगती तलवार आहे.
शहरातील मुख्य रस्त्यावर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालेले आहे. हे अतिक्रमण काढण्याच्या संबंधित दुकानदारांना आणि प्रतिष्ठानांना वेळोवेळी सूचना दिल्यानंतरही या व्यापाऱ्यांनी आपले अतिक्रमण काढले नाही. या प्रकरणी अतिक्रमणधारक सोळा व्यापाऱ्यांना नोटिसा देण्यात आल्या आहेत. सहाय्यक पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक डमाळे, पोलीस उपनिरीक्षक Vinod Zalke, police head constable Ashok Jawadar, Syed Munir, Balaji Torne, Sanjay Gonarkar यांनी शहरातील सोळा व्यापाऱ्यांना कलम एकशे दोन ऑब्लिक सतरा नुसार महाराष्ट्र पोलीस अधिनियम प्रमाणे नोटिसा देण्यात आल्या असून पोलीस प्रशासनाने अतिक्रमण विरोधी कारवाई अधिक गतिमान केलेली आहे. भोकर शहरातील मुख्य रस्त्यावर असलेल्या जनरल स्टोअर, हार्डवेअर, हातगाडे, भांडी दुकानदार यांच्यासह अनेकांनी आपल्या दुकानासमोर विक्रीसाठी साहित्य नेऊन अतिक्रमण केले होते. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. नांदेड शहरामध्ये अनेक ठिकाणी अतिक्रमण वाढलेले आहे. या अतिक्रमणधारकांना महानगरपालिकेच्या वतीने नोटिसा देखील देण्यात आल्या होत्या, परंतु त्यावर कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद न दिल्याने अतिक्रमणधारकांचे अतिक्रमण उठवण्याची कारवाई अतिक्रमण विरोधी पथकाचे प्रमुख गणेश शिंगे यांच्या नेतृत्वाखाली सध्या शहरातील वेगवेगळ्या भागामध्ये सुरू आहे. घरांचे आणि इमारतींचे अतिक्रमण काढत असताना शहरातील मुख्य रस्त्याच्या फुटपाथवर देखील अतिक्रमण वाढलेले आहे. शहरातील गजबजलेला शिवाजीनगर, वजिराबाद, स्टेशन रोड, त्याचबरोबर महापालिका आणि जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील फुटपाथवर देखील मोठ्या प्रमाणात अतिक्रमण वाढलेले आहे. मागील महिन्यामध्ये या अतिक्रमणधारकांवर कारवाई करण्यात आली होती, परंतु या कारवाईनंतर पुन्हा अतिक्रमण जैसे ते झालेले आहे. शहरातील मुख्य रस्त्यावर वाढलेल्या अतिक्रमणामुळे रोजच किरकोळ अपघाताचे प्रमाण देखील वाढलेले आहे. मात्र महानगरपालिकेचे पथक या अतिक्रमणधारकावर कठोर अशी कारवाई करत नसल्यामुळे हे अतिक्रमणधारक पुन्हा पुन्हा अतिक्रमण करत आहेत. नांदेड महानगरपालिका फेरीवाल्यांना अथवा हातगाडीवाल्यांना तसेच चहा टपरीवाल्यांना पर्यायी व्यवस्था करून देईल का, अथवा त्यांच्यावर कठोर अशी कारवाई करून अतिक्रमणाचा प्रश्न कायमस्वरूपी निकाली लावेल का, हा प्रश्न आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. काँग्रेसचे मंगेश कदम भाजपाच्या संपर्कात. दलित हत्याकांड विरोधात आज किनवटमध्ये मोर्चा.
एक डिसेंबर रोजी वारी निघाली एड्स विरोधी कार्यक्रम. उद्या नांदेडात सैनिक हो तुमच्यासाठी कार्यक्रम. माजी मुख्यमंत्री ए आर अंतुले अत्यावस्थ, ब्रीच कँडी रुग्णालयात दाखल. आज असणारे काही वाढदिवस: सूर्यकांत पटणे, विलास घवले, संदीप मुंदडा, गायत्री पांचाळ, आरो पारदे या सर्वांना नमस्कार लाईव्हतर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. निधन वार्ता. कथकच्या सच्चा उपासक काळाच्या पडद्याआड गेले आहेत. ज्येष्ठ कथक नृत्यांगना सरिता देवी यांचं मुंबईच्या जसलोक रुग्णालयात निधन झालं. त्या चौऱ्याण्णव वर्षाच्या होत्या. सरिता देवी यांना पोटदुखीच्या आजारामुळे रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र मध्यरात्री त्यांची प्राणज्योत मालवली. सरिता देवी यांचा एकोणीसशे त्र्याहत्तर साली पद्मश्री पुरस्काराने गौरव करण्यात आला होता. वयाच्या चौऱ्याण्णव्या वर्षी सरिता देवी नृत्य करत होत्या. एवढंच नाही तर त्यांनी येत्या फेब्रुवारीमध्ये एका नृत्याविष्काराचे देखील आयोजन करण्यात आलं होतं. सरिता देवी यांचे चिरंजीव परदेशात वास्तव्यास आहेत, त्यामुळे येत्या गुरुवारी त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स. बहुमताची चिंता नाही, अनेक पक्षातील आमदार संपर्कात. मुनगंटीवार यांच्या वक्तव्याने सेनेसह काँग्रेस राष्ट्रवादीचे नेते चक्रावले. अंगणवाडी सेविका भरती प्रकरणी प्रकल्प अधिकारी गटविकास अधिकारी यांना नोटिसा. भोकरमध्ये सोळा व्यापाऱ्यांवर अतिक्रमण प्रकरणी टांगती तलवार. नांदेड शहरातील मुख्य रस्त्यावरील अतिक्रमण जैसे थे, महापालिका पथकाचे दुर्लक्ष. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया. नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी भुजंग चव्हाण तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
नमस्कार लाईव्ह.
बातमी.